नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेलवरून तर तुमच्या लक्षातच आलं असेल की विठ्ठल नाना लवकरच खरेदी करणार आहेत. तर तो काय प्रसंग आहे नेमका किंवा कधी ते बोलले की ते केव्हा खरेदी करणार? आणि थंबनेलमध्ये दुसरा विषय असा आहे की bailgada क्षेत्रातील सेलिब्रिटी म्हणजे जेव्हा कधी शर्यत क्षेत्रामध्ये काही पुस्तक वगैरे लिहिले जाईल त्यावेळेस त्याच्या पहिल्या पेजवरती हा बकासूरचा फोटो असेल. म्हणजेच bailgada शर्यतीतला सेलिब्रिटी हे नाव bailgada शर्यतीमध्ये सुवर्ण अक्षरात मित्रांनो लिहिलं जाणार आहे. कारण कोकणातल्या भव्य प्रदर्शनामध्ये बकासूर गेलेला आहे, तेही आपण पाहणार आहोत. तर पाहूया विठ्ठल नानाची खरेदीच्या बद्दल काय आहे नेमकं आणि कधी झालं हे सगळं. चला आपण पाहूया. हे बा मित्रांनो, हा आहे आपला विठ्ठल नानाचा नाग्या. विठ्ठल नाना आणि त्यांचे शिष्य मुश्रीफ ड्रायव्हर हे काल या ठिकाणी जेजुरी येथे नाग्याला घेऊन आले होते, कारण त्याच्या पायाला जखम झाली होती आणि त्याला जेजुरीला दर्शनाला आणायचं होतं. कारण अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाचं दर्शन म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थानं महादेवाचंच एक रूप मानलं जातं. या ठिकाणी मित्रांनो अजय शेठ जाधव म्हणजे नानांचे मावस भाऊ, मुश्रीफ ड्रायव्हर, त्यांची टीम आणि त्यांचे सर्वांचे गुरु विठ्ठल नाना या ठिकाणी देवाचं दर्शन घेतलं. त्यावेळेस त्या बाईटमध्ये मुश्रीफ ड्रायव्हरने सांगितलं की आम्ही पूर्ण गाडाच खरेदी करणार आहे, म्हणजे दोन बैलांची जोड लवकरच खरेदी करणार आहे. कारण त्यांना लोक टोमणे देत होते की तुम्ही बाजूला बसून काय हे करता, मैदानात उतरा. म्हणून या ठिकाणी गुरु आणि शिष्याने ठरवलंय की दोन बैल अख्खी खरेदीच करायची. आणि त्यासाठी त्यावेळेस जाधव सुद्धा म्हणाले की आपण बैलजोडीसाठी एक कोटी रुपयापर्यंत पैसे द्यायला तयार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी नानांवरती त्यांच्या भावांचा खूप विश्वास आहे आणि लवकरात लवकरच या ठिकाणी मुश्रीफ ड्रायव्हर जसं म्हटले की आम्ही लवकरच मैदानात एक गाडी, पूर्ण गाडीच खरेदी करणार आहेत, तर त्यांना त्यासाठी हार्दिक शुभेच्छा. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी चिपळूण येथे हे जे कृषी प्रदर्शन भरलं होतं या ठिकाणी पहा, या ठिकाणी गर्दी पहा बकासूरला पाहायला. एक bailgada क्षेत्रातील एक सेलिब्रिटी खऱ्या अर्थानं म्हणावं लागेल. या ठिकाणी वैभव मामा, त्यानंतर बबलू चाचा आणि मोहिल शेठ हे सर्वच जण उपस्थित होते. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा कडक होता मित्रांनो. हे आपल्या बक्याडॉनला, बक्याडॉन म्हणजे हिंद केसरी नसून एक हिंदुस्तान केसरी असल्यासारखं आहे मित्रांनो. जगात आज तो प्रसिद्ध झालेला आहे. पाहू शकता चहू बाजूने कॅमेरे आहेत बकासूरसाठी, सेल्फी घेत आहेत लोक त्याची.
म्हणजे बकासूरने पूर्ण गर्दी खेचलेली आणि वाजत गाजत त्याचं या ठिकाणी जबरदस्त स्वागत झालेलं आहे चिपळूणमध्ये. असा हा आपला bailgada क्षेत्रातील सेलिब्रिटी आहे. समोर तुम्हाला सुरक्षा रक्षकही दिसतील. आणि अतोनात अशी गर्दी झाली बकासूर येणार म्हणून. ज्या रोडने बकासूर येत होता त्या रोडवरती प्रत्येक गावामध्ये बकासूरला पाहण्यासाठी शंभर, दोनशे, पाचशे लोक अशी उभी राहिलेली होती. आणि या ठिकाणी मित्रांनो या पद्धतीने बकासूरचं चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्वागत झालं आणि बकासूरने दाखवून दिलं या bailgada क्षेत्रामध्ये की नंदींची काय किंमत आहे या ठिकाणी. ज्यावेळेस एखादा नंदी म्हणजे साक्षात महादेवाचा अवतारच या ठिकाणी, महादेवाचा नंदी सुद्धा म्हणावं लागेल त्याला खऱ्या अर्थाने. परंतु बकासूरमध्ये लोक देव बघतात म्हणजे महादेवालाच बघतात या ठिकाणी बकासूरमध्ये. आणि खरोखर लोकांचे खूप प्रेम आहे बकासूरवरती. संपूर्ण महाराष्ट्र नाही, देश नाही, बाहेरच्या देशातले लोक सुद्धा बकासूरला या ठिकाणी लाईव्ह मध्ये पाहत असतात. अशा या सेलिब्रिटीचं मित्रांनो कोकणात एकदम जबरदस्त पद्धतीने या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आणि पूर्ण चिपळूण लोटलं होतं त्याला पाहण्यासाठी मित्रांनो. ही बातमी पाहूनच मित्रांनो जीवाला आनंद होतो की असं लोक इतके बकासूरवरती प्रेम करतात. त्यामुळे मित्रांनो विठ्ठल नानांना सुद्धा नवीन खरेदीसाठी आपल्या हार्दिक शुभेच्छा आहेत, कारण नानांनी ठामपणे या ठिकाणी पाय रावला. त्यांच्या मागे मिलिंद शेठ आहेत, त्यानंतर त्यांचे भाऊ अजय जाधव आहेत, जे कितीही पैसे द्यायला तयार आहेत बैलासाठी, पण चांगला बैल त्यांना मिळाला पाहिजे त्या ठिकाणी. म्हणजे सर्जासारखा वगैरे म्हणा किंवा भुंग्याला टफ असा किंवा ज्या पद्धतीत जे पहिले टॉपचे नंदी पळतात तशी गाडी नानांकडे पाहिजे. कारण मित्रांनो ज्यावेळेस नंदी पळले तरच या ठिकाणी ड्रायव्हर याचं नाव होतं. कारण नुसतं जरी ड्रायव्हरचं नाव असलं तरी चालत नाही, पूर्ण त्रिकूट लागतं. आणि त्या त्रिकुटात आता नाना या ठिकाणी शंभर टक्के मैदानात दिसणार आहेत. त्या ठिकाणी नानांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि बकासूरचं पुन्हा एकदा अभिनंदन. या bailgada क्षेत्रातील सेलिब्रिटी म्हणून त्या ठिकाणी तो सर्व नंदींच्या बद्दल याने सर्व नंदींच्या वतीने उभा राहिला आणि दाखवून दिलं की नंदी काही कमी नाही आहेत मित्रांनो. चला, व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांनाही शेअर करा, कारण आपण अशाच नवीन जुन्या आठवणी आणि आपलं मत या ठिकाणी ठामपणे मांडत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.